बुलढाणा की पाक जमी पे, बुलढाणा की पाक जमी पे, कौन तुम्हारा है सानी? हक सैलानी या सैलानी, हक सैलानी.
श्री विलासराव देशमुख शिक्षण प्रसारक आणि बहुउद्देशीय संस्था, बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज, कोलवड, बुलढाणा. जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. 2024-25 प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क 9404588319 आणि 9130833024. City news, वसा जनसेवेचा. आगामी लोकसभा निवडणुकीसाठी मंगळवार दिनांक 2 एप्रिल रोजी विद्यमान खासदार प्रतापराव जाधव यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केलाय. त्यांच्या अर्ज दाखल करतेवेळी शिवसेना शिंदे गट, भारतीय जनता पक्ष आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटचे नेते आणि कार्यकर्ते उपस्थित होते. एकीकडे हे सगळं काही होत असताना दुसरीकडे चर्चा या गोष्टीची आहे की भाजपचे लोकसभा मतदारसंघ प्रमुख विजयराज शिंदे यांचा उमेदवारी अर्ज मागे घेतला जाणार की तो अर्ज कायम राहणार, कारण यावर आगामी निवडणुकीची गणितं मोठ्या प्रमाणावर अवलंबून असणार आहेत. शिवसेनेत असताना खासदार प्रतापराव जाधव हे खासदार तर विजयराज शिंदे हे आमदार अनेक वर्ष होते. दोघेही एकमेकांना चांगले ओळखून आहेत. परंतु काळाच्या ओघात दोघांमध्ये मतभेद निर्माण झाले आणि यापुढे पुढे मतभेदांची ही दरी आणखीनच रुंदावत गेली. 2019च्या निवडणुकीत प्रतापराव यांनी आपल्या संपर्क प्रमुख पदाचा वापर करून विजयराज शिंदे यांचा पत्ता कट केला आणि आमदारकीसाठी संजय गायकवाड यांच्या गळ्यात उमेदवारीची माळ टाकली. त्यानंतर विजयराज शिंदे यांनी शिवसेनेला जय महाराष्ट्र करत वंचित बहुजन आघाडीकडून ती निवडणूक लढवली होती. त्यावेळी विजयराज शिंदे यांनी जोरदार संघर्ष करत भरघोस मते घेतली होती, परंतु निवडणुकीत संजय गायकवाड विजयी झाले. संजय गायकवाड आणि विजयराज शिंदे यांच्यात तर विळ्या भोपळ्याचं सख्य असल्याचं बोललं जात आहे. कालांतरानं पुढे शिवसेनेत फूट पडली, परंतु तत्पूर्वीच विजयराज शिंदे यांच्या विमानानं शिवसेनेतून उड्डाण केलं होतं आणि त्यांचं विमान भारतीय जनता पक्षाच्या धावपट्टीवर उतरलं होतं. भाजपमध्ये आल्यानंतर विजयराज शिंदे यांना चांगली वागणूक दिली गेली आणि त्यांच्यावर मोठी जबाबदारीही टाकण्यात आली. विजयराज यांनी या दिलेल्या जबाबदारीच्या संधीचं सोनं केलं आणि त्यांनी जिल्हाभर आपलं चांगलं नेटवर्क तयार केलं. तसेच भाजपचं संघटनही मजबूत केलं. भाजप कार्यकर्त्यांची ही तीव्र मागणी होती की यावेळी बुलढाण्याची जागा ही भाजपलाच मिळावी. कार्यकर्त्यांच्या या भावनांचा आदर केला जाईल असं आश्वासन राज्याच्या नेतृत्वानंही दिलं होतं, परंतु झालं वेगळंच. पक्ष नेतृत्वानं कार्यकर्त्यांच्या भावना समजून न घेता पुन्हा उमेदवारीची माळ ही प्रतापराव जाधव यांच्या गळ्यात टाकली. त्यामुळे अनेक कार्यकर्त्यांचा संताप झाला. परिणामी विजयराज शिंदे यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. त्यांच्या उमेदवारी अर्जामुळे महायुतीमध्ये एकच खळबळ उडाली.
विजयराज शिंदे यांनी अर्ज दाखल केल्यानंतर सांगितले की मी कार्यकर्त्यांच्या भावनांचा आदर करतो, त्यामुळेच माझी ओळख आहे, त्यामुळेच मी उमेदवारी अर्ज दाखल केलाय. एकीकडे कार्यकर्ते हे प्रतापरावांच्या विरोधात ठामपणे उभे असले तरी दुसरीकडे काही पदाधिकारी आणि लोकप्रतिनिधी मात्र प्रतापरावांना अनुकूल दिसत आहेत. त्यामुळे सध्या जिल्हा भाजपमध्ये प्रचंड अंतर्गत द्वंद्व दिसून येत असल्याचं बोललं जात आहे. काही भाजप कार्यकर्त्यांच्या भावना तर एवढ्या तीव्र आहेत की ते सांगतात, पंतप्रधान नरेंद्र मोदी हे आमचे महादेव आहेत, तर प्रतापराव जाधव हे महादेवाच्या पिंडीवर बसलेला विंचू आहे. हा विंचू ठेचल्याशिवाय पर्यायच नाही. या वाक्यावरून भाजप कार्यकर्त्यांच्या संतापाची कल्पना आपल्याला नक्कीच येऊ शकते.
अंतर्गत गटबाजी किंवा मग हा बंडाचा परिणाम बंड म्हणावा लागेल याला?
खऱ्या अर्थानं बुलढाणा लोकसभा मतदारसंघावर फार पूर्वीपासून भाजपचा अधिकार होता. तो अधिकार या निमित्तानं विजयराजजी शिंदे साहेबांनी पुनर्स्थापित करण्यासाठी आज उमेदवारी अर्ज दाखल केला आणि त्यांनी जो हा अर्ज दाखल केला आहे, हा जो अधिकार भारतीय जनता पक्षाचा पुनर्स्थापित करण्याचा प्रयत्न त्यांनी केला, त्यासाठी आपल्या माध्यमातून मी भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांना एवढंच आवाहन करेल की अधिकार की लड़ाई में निमंत्रण नहीं भेजे जाते, जिनका जमीर जिंदा होता है वो खुद भारतीय जनता पक्ष का खासदार यहाँ चुन के लाने के लिए आगे आए.
या प्रतापराव जाधव यांना आपण साथ देणार नाहीत का?
मुळीच नाही.
या माध्यमातून
आणि त्यासाठी मी आपल्याला एवढं सांगू इच्छितो की प्रतापराव जाधव गेल्या अनेक वर्षापासून इथे युतीचे खासदार होते. आतापर्यंत जर पाहिलं तर मोदी साहेब म्हणजे आमच्यासाठी महादेवाची पिंड आहे, परंतु प्रतापराव जाधव हे त्या पिंडीवरचे विंचू होते. परंतु आतापर्यंत त्यांनी कोणत्याही प्रकारचा डंख त्या पद्धतीनं मारला नव्हता, म्हणून युतीचे म्हणून आम्ही त्यांना सामावून घेत आलो. परंतु गेल्या 2.5 वर्षाच्या आधीपासून जेव्हा ते उद्धवरावजी ठाकरे साहेब यांच्यासोबत वेगळं सरकार स्थापन केलं, त्यावेळेचे जर तुम्ही त्यांचे भाषणं ऐकले तर मोदी साहेबांनाही अपशब्द म्हणण्यापर्यंत त्यांची मजल गेली होती. आणि म्हणून त्यांच्या या वागणुकीत
तुम्ही जो उल्लेख केलाय आता की ते प्रतापराव जाधव महादेवाच्या पिंडीवरचे विंचू आहेत, परंतु विंचू आता खाली उतरला आहे का?
हो,
कारण खाली उतरला त्याला ठेचलं जातं.
खाली आतापर्यंत ते विंचूच होते, त्यांना ठेचायचाच प्रयत्न होता, परंतु आता युतीत असल्यामुळे ते राहिले नाही. परंतु आता त्यांची वागणूक एवढी बदलली, मोदी साहेबांनाही अपशब्द वापरण्यापर्यंत त्यांची मजल गेली. त्याच्यामुळे आता आमच्यापुढे धर्मसंकट आहे की एक तर महादेवाची पिंड हिचा अपशकून होतो, नाही तर विंचवाला तर मारावंच लागते. परंतु आतापर्यंत आम्ही सामावून घेतलं, परंतु आता ठेचण्याशिवाय पर्याय नाही, असा हा भारतीय जनता पक्षाच्या संपूर्ण कार्यकर्त्यांचा निर्णय झालेला आहे.
तुम्ही काय निर्णय घेणार आहे?
Okay okay.
प्रतापरावांचा अर्ज दाखल करतेवेळी भाजपचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर गणेश मांटे, आमदार श्वेताताई महाले, आमदार संजय कुटे, आमदार आकाश फुंडकर, माजी आमदार चैनसुख संचेती या भाजपच्या नेत्यांसह राष्ट्रवादीचे आणि शिवसेनेचे नेते उपस्थित होते. आता हे सगळे येथे प्रत्यक्ष तर उपस्थित होते, परंतु ही सगळी मंडळी प्रतापरावांचे काम प्रामाणिकपणे निवडणुकीत करतील याची 100% शाश्वती दिली जाऊ शकत नाही. याचं मुख्य कारण म्हणजे प्रतापरावांचे एककल्ली राजकारण. प्रतापराव यांच्याकडे खासदारकी असली की ते 4.5 4.75 वर्ष भाजप पदाधिकारी, कार्यकर्ते आणि लोकप्रतिनिधींना यांना साधे विचारत देखील नाही. दुसरीकडे विकासाच्या नावानंही शंक. या स्थितीमध्ये भाजप कार्यकर्त्यांनी का म्हणून प्रतापरावांचं प्रामाणिक काम करावं असा प्रश्न उपस्थित होत आहे. त्यामुळेच की काय विजयराज शिंदे यांनी जेव्हा उमेदवारी अर्ज दाखल केला त्यावेळी मोठ्या संख्येनं भाजपचे कार्यकर्ते त्यांच्यासोबत होते. खरे तर यंदाची निवडणूक ही प्रतापरावांना तशी जड जाणार आहे हे सांगण्यासाठी कोण्याही राजकीय भाष्य करायची गरज नाही, कारण प्रतापरावांविषयी जनतेत मोठा रोष आहे. अशा स्थितीमध्ये विजयराज शिंदे यांनी उमेदवारी अर्ज कायम ठेवला तर प्रतापरावांच्या विजयाची शक्यता आणखीनच कमी होईल. अशी स्थिती 2019च्या विधानसभा निवडणुकीत देखील होती. यावेळी तिकीट न मिळाल्याने योगेंद्र गोडे यांनी भाजपशी बंडखोरी करत निवडणूक लढवली होती. त्यांच्यावर पक्षानं काही काळासाठी कारवाई केली, परंतु नंतर ती कारवाई मागे देखील घेतली. तशाच प्रकारे जर विजयराज शिंदे यांनी उमेदवारी अर्ज कायम ठेवला तर पक्ष त्यांच्यावर तात्पुरती कारवाई करून नंतर त्यांना पक्षात पुन्हा घेतलेही जाऊ शकते. त्यामुळे विजयराज शिंदे हे आपला अर्ज कायम ठेवून देखील शकतात, परंतु त्या स्थितीमध्ये प्रतापरावांच्या विजयाच्या मार्गात एक मोठा विजयाचा अडथळा येऊ शकतो. आज भाजपचे बरेच लोकप्रतिनिधी आणि पदाधिकारी प्रतापरावांसोबत दिसत असले तरी ते शरीराने किती सोबत आणि मनाने किती दूर याचा अंदाजही येत्या काळात येणार आहे. आज भलेही आमदार संजय कुटे आणि आमदार संजय गायकवाड एकसाथ दिसत असले तरी त्यांच्यातील कटुतेचा इतिहास जनता अद्याप विसरलेली नसणार. एकमेकांवर अत्यंत खालच्या भाषेत टीका करून एकमेकांची राजकीय इभ्रत वेशीवर टांगणारे लोकप्रतिनिधी सोबत पाहून जनतेला काय वाटलं असेल ते जनतेलाच ठाऊक. काही असलं तरी मतदारसंघातील जनतेला आता बदल अपेक्षित आहे. तो बदल कोणत्या स्वरूपात राहील ही बाब 4 जून रोजी निकाल घोषित झाल्यानंतरच कळेल, कारण त्यानंतरच हे स्पष्ट होईल की मित्र पक्षांच्या लोकप्रतिनिधी आणि कार्यकर्त्यांनी सोबत काम करण्याच्या घेतलेल्या आणाभाका खऱ्या होत्या की एकमेकांमधील खुन्नस खरी होती. तुर्तास चर्चांचा बाजार हा मतदानापर्यंत तरी फार गरम राहणार यात काही शंका नाही.
नामांकन अर्ज सर्व जिल्ह्यातील महायुतीचे नेते, बाहेरून आलेले महाराष्ट्र राज्याचे नेते, सर्व महायुतीचे आमदार, विधान परिषदेचे आमदार, विधानसभेचे आमदार, सर्वांच्या आणि सर्व पक्षांचे प्रमुख, जिल्हा अध्यक्ष वगैरे या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये मी आज माझा महायुतीचा नामांकन अर्ज दाखल केलेला आहे.
विजयराज शिंदे यांनी देखील भाजपकडून काल आपला उमेदवारी अर्ज दाखल केला होता. त्यांची काही नाराजी होती, काही त्यांच्यासोबत बोलणं झालंय का, चर्चा झाली होती?
नाही, मला ते रात्री उशिरा माहीत झालं. आज अर्ज भरण्याची गडबड होती, चर्चा होईल आणि त्यांनी जो अर्ज भरलेला असेल तर हो, निश्चितच वरिष्ठ पातळीवरून महायुतीचे नेते त्यांच्याशी चर्चा करतील, आमच्याशी करतील, पण तसं काही अडचण येणार नाही, कारण की महायुतीमध्ये जागाचं वाटप झालेलं आहे. बुलढाणा लोकसभा मतदारसंघ हा शिवसेनेच्या वाट्याला आलेला आहे आणि शिवसेना पक्षाचा अधिकृत AB form मी आज माझ्या अर्जासोबत जोडलेला आहे.
भाजपाचे ते लोकसभा निवडणूक प्रभारी आहेत आणि त्यांचा कुठेही फोटो नसतो, त्यांना विश्वासात घेतलं जात नाही, अशा पद्धतीचा आरोप देखील त्यांनी केला.
नाही, तो त्यांचा झालेला गैरसमज होता. आजचं जे जनरल बुलढाण्याचं अर्ज भरण्याचं बॅनर आहे त्याच्यावर सगळ्यांचे फोटो टाकण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केलेला आहे. पूर्वीचे जे मेळावे झालेले होते ते विधानसभेचे मेळावे होते आणि ते विधानसभेच्या आमदारांनी आयोजित केलेले होते, कारण की या मतदारसंघामध्ये आपले सहाही विधानसभेचे आमदार हे महायुतीचे आहेत आणि ते महायुतीच्याच आमदारांनी मेळावे आयोजित केलेले होते आणि म्हणून लिमिटेड मतदारसंघापुरतेच त्या ठिकाणी फोटो वापरले.
विजयराज शिंदेना दबाव टाकण्याचा एक प्रयत्न होता असं वाटतं.
आपली लढत कोणासोबत होईल?
नाही, असं काही वाटत नाही.
आपली लढत कोणासोबत होईल?
आता हे 8 तारखेचे विड्रॉल झाल्यानंतर सांगू कोणाकोणाचे अर्ज राहतात.
धन्यवाद.
ओके.